अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपल्या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थाचे 11 गुरुवारचे व्रत कसे करावे. बघा, हे गुरुवार आपल्याला प्रत्येक स्वामी भक्तांना माहिती आहे. जर ज्यांना कोणाला स्वामी सेवेचे हे 11 गुरुवार कसे करायचे तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. तर बघा, ह्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित सविस्तर सांगणार आहे, तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा. बघा, 11 गुरुवार श्री स्वामी समर्थाचे कसे करावे, काय संकल्प करावा, कसा करावा, तर ते सांगणार आहे. बघा, सर्वप्रथम हे गुरुवार आपण कोणीही करू शकतो, स्त्री पुरुष मुलगा मुलगी हे कोणीही करू शकतं, विद्यार्थीही करू शकता. बघा, ह्या ग्रंथ म्हणजे हे ग्रंथ वाचण्यासाठी किंवा हे व्रत करण्यासाठी त्याला का म्हणजे कोणतीही अडचण नाही आहे किंवा कोणीही काय करू शकतो. बघा, ही गुरुवार व्रत कसे करावे, तर हे पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प करायचा आहे. म्हणजे पहिल्याच गुरुवारी संकल्प करायचा आहे, प्रत्येक गुरुवारी आपल्याला संकल्प करायची गरज नाही आहे. तर पहिल्या गुरुवारी आपल्याला जवळपासच्या श्री स्वामी समर्थाच्या मठात जायचं आहे आणि तिथे खडीसाखर नारळ ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रार्थना करायची की आहे की मी 11 गुरुवार करणार आहे, तर ते पूर्ण होऊ द्या आणि अशी प्रार्थना करायची आहे आणि कुठली खंड न पडता पूर्ण हे व्रत होऊ द्या माझे 11 गुरुवारचे. जर तुमच्याकडे स्वामी समर्थाचं मठ नसेल तर किंवा दत्ताचं मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही हा संकल्प केला तरी चालतं. फक्त पहिल्याच गुरुवारी करायचं आहे, नंतरच्या गुरुवारी केलं नाही तरी चालतं. त्याच्यानंतर आपल्याला बघा, हे संकल्प करून आपल्याला घरी येऊन हे व्रताची सुरुवात करायची आहे. त्याच्या आदल्या दिवशी जर तुम्ही गुरुवारच्या आदल्या दिवशी जाऊन तुम्ही हे संकल्प करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी जी गुरुवार येतो तर त्या गुरुवारपासून आपण हे पूजा म्हणजे आपल्याला जी काही ग्रंथ आहे किंवा ते व्रत करायचं आहे. बघा, आपल्याला जर हे व्रत करायचं असेल तर आपल्याला घरामध्ये स्वामी मूर्ती आणि फोटो असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल किंवा फोटोही नसेल तर तुम्ही नक्कीच घरी आणावे, कारण हे व्रत करताना आपल्याला स्वामी मूर्तीची किंवा फोटो करणे असणे खूप गरजेचे आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ गुरुचरित्र सारामृत हा ग्रंथ मिळतो. तर हा ग्रंथ तुमच्याकडे असला तर ठीकच आहे, जर नसेल तर तुमचा जे नवीन स्वामी सेवेकरी आहे तर त्यांना हा व्रत करायचा आहे, तर तुम्हाला हे जे ग्रंथ आहे तर जवळपासच्या मठामध्ये किंवा ऑनलाईन फ्लिपकार्ट अमेझॉनवरही तुम्हाला मिळू शकतं. तर तुम्ही हे व्रत करण्यापूर्वी आपल्याला ऑनलाईन मागवायचं आहे, म्हणजे येणाऱ्या गुरुवारपासून तुम्ही हे व्रत करू शकता. आणि हे जर तुम्हाला ग्रंथ स्वामीच्या मठातही मिळून जाईल. बघा, आता हे गुरुवार व्रत करताना आपल्याला उपवास करायची गरज नाही. ज्यांना कुणाला उपवास जमत असेल किंवा त्यांनी करू शकता. जर तुम्हाला नाही जमत तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालतं. जर तुम्ही उपवास केला तर तुम्ही दिवसभर फलाहार घ्यायचा आहे, त्या दूध घेऊ शकता, फलाहार घेऊ शकता आणि रात्री स्वामींची आरती झाल्यावर नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्ही जेवण करू शकता.
बघा आता ह्याच्यामध्ये जी काही तुम्ही 11 गुरुवारची सेवा व्रत करणार आहात तर ते सेवा काय करायची आहे तर बघा, ग्रंथातील हे जे ग्रंथ आहे तर त्याच्यामध्ये 21 अध्याय असतात. खरंच छोटंसं ग्रंथ आहे, फक्त 21 अध्याय आहे त्याच्यामध्ये, तर ते एका बैठकीत वाचायचं आहे. बघा कोणी म्हणतं की मी सकाळी, म्हणजे तुम्ही असं नाही करायचं की सकाळी अर्धी सेवा केली, दुपारी सेवा केली, रात्री काही अर्धी सेवा, असं नाही. 1 ते 21 अध्याय हे एकाच बैठकीत करायला पाहिजे. बघा नित्यसेवेत आपण दररोज 3 अध्याय तर वाचतो, पण 11 गुरुवारी जेव्हा करतो तर तेव्हा 1 ते 21 अध्याय एकाच वेळी वाचायचा आहे. ते अध्याय वाचून झाल्यावर 11 माळी जप करायचा आहे, 11 वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. बघा हे जरा फक्त तास 1-1.5 तास लागेल. आणि जर तुम्हाला जर 11 माळी जप श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा होत नसेल तर एक माळ तरी नक्की करावी. आणि तारक मंत्र एक वेळेस म्हणलं तरी चालतं, जर तुम्हाला शक्य नसेल 11 वेळेस तर, पण 11 वेळेस म्हणलं तर खरंच अतिसुंदर. आणि तुम्हाला तारक मंत्र जर आता नवीन कोणी स्वामी सेवेकरी आहे तर त्यांना तारक मंत्र म्हणायचं आहे आणि त्यांना माहिती नाही तर तुम्ही मोबाईलवर PDFच्या साहाय्याने तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि ते तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. बघा एक दोनदा तुम्हाला अवघड जाईल, पण एकदा पाठ झाल्यावर तुम्हाला ते सोपं होईल. ही सेवा करताना खरंच जास्त टाईम नाही लागणार, फक्त सुरुवातीला जास्त वेळ लागेल, पण तुम्ही जेव्हा कराल तर तुम्हाला फक्त एक तासात तुमची ही सेवा नक्कीच होईल, 1-1.5 तासामध्ये. कारण ही सेवा नक्कीच करायची आहे, कारण खूप प्रभावशाली आहे. बघा स्वामी भक्त जी काही आहे तर ते नोकरीसाठी, मुलं होण्यासाठी, सर्व मनातल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत करतात. बघा जर संकल्पयुक्त हे व्रत केलं तर तुमच्या नक्कीच म्हणजे पूर्ण इच्छा होतात. बरेच जणांना नोकरी नव्हती तर ते लागलेले आहे. बघा मेहनत तर आपल्याला करायची आहे, पण त्या मेहनतीचं फळ आणि त्याचे आपल्या स्वामीचे आशीर्वाद जर असेल तर आपल्याला कुठलीच अशक्य गोष्ट शक्य होते, हे नक्कीच खरं आहे. आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत जर ग्रंथ वाचला किंवा पारायण केलं तर त्याची 11 पारायणं होते. बघा 11 गुरुवार करतात तेव्हा तुमचे 1 ते 21 म्हणजे अध्याय होतात, म्हणजे तुमचं एक पारायण होतं तर तुमचे असे 11 पारायणांचे पाठ होते. तर हे खरंच खूप प्रभावशाली तुमची सेवा घडून जाते आपल्या हातून आणि तुमच्या आयुष्याचं सोनं होईल हे नक्कीच आहे. तर प्रत्येक गुरुवारी नामजप करावा, तारक मंत्राचं पठण तुम्हाला तर माहिती आहे, नामजपाचे खरंच नामस्मरण करण्याचे खूप फायदे आहेत. तर ते नामस्मरण नित्यनेमाने करायचं आहे तर तुमचं खरंच आयुष्य नक्कीच बदलून जाईल. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला पूजेची मांडणी कशी करायची, अगदी सोपी पद्धतीनेच मांडणी आहे. आपल्याला चौरंग किंवा पाटावर घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथे फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे, त्या बाजूला घंटा ठेवायचा आहे. जर तुमच्याकडे तर तुमचे शंख असेल तर शंख ठेवायचा आहे आणि पाणीने भरलेला लोटा ठेवायचा आहे. एका वाटीमध्ये खडीसाखर ठेवायची आहे. जर तुमच्याकडे खडीसाखर किंवा दूध साखर ठेवलं तरी चालतंय. आणि त्या दिवशी प्रत्येक गुरुवारी तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे.
तर किंवा फ्रूट्स ठेवलं तरी चालतं. तर आता नियम काय आहेत, 11 गुरुवार करायचे आहे तर नियम, तर तुम्ही 3 महिने कटाक्षाने नियम मांसाहार करायचाच नाही आहे. तर असं म्हणायचं नाही की गुरुवारी खायचं नाही, आता गुरुवारी कुणी खात नाही आहे, पण गुरुवार सोडून जर तुम्ही इतर दिवशीही खायचं नाही आहे. 3 महिने एकदम वर्ज्य करायचं आहे आणि फक्त प्रत्येक गुरुवारी आपल्याला ब्रह्मचारी पाळायचं आहे. हे 2 गुरुवार जे म्हणजे जे काही व्रत करतात तर त्यांना हे नियम आहेत. बाकी कुठलेच गुरुवार म्हणजे तुम्ही ब्रह्मचारी गुरुवारी फक्त करायचं नाही आहे, बाकी एवढेच नियम आहेत, साधे सिंपल आहेत. आणि तुम्ही जर हे गुरुवार करताना 3 महिने लागतात तर 3 महिने कुठे जाऊ नका. जर तुम्हाला मध्येच काही काम निघालं तर तुम्ही तिथे ही सेवा करू शकतात, फक्त माहेरी करायची नाही आहे. जर आपण सासरी गेलो तर तिथे केलं तरी चालतं, फक्त माहेरी जमत नाही एवढंच आहे की तुम्ही फक्त 3 महिने कुठे जाऊ नका शक्यतो. जर जर तुम्हाला काही अडचण आली किंवा जायची वेळ आली तर तुम्ही हे व्रत कुठेही करू शकता. जर आता बघा मासिक धर्म महिलांना येतोच, तर ते मासिक धर्म येताना तर आपल्याला फक्त त्या गुरुवार सोडायचा आहे, म्हणजे तो गुरुवार पकडायचा नाही आहे. जर तुमचा मासिक धर्म परत केलं तर ते पुढून तिथून पुढे तुमचे गुरुवार पकडायचे आहेत. म्हणजे आधी गुरुवार म्हणजे 1 2 झाले, 3 झाले, तर चौथ्या गुरुवार जर तुम्ही बसलात म्हणजे मासिक धर्म आला तर तो गुरुवार पकडायचा नाही आहे, त्याच्या पुढचे गुरुवार पकडून आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. आता बघा 11 गुरुवारचे व्रत झाले तर 11 गुरुवारचे उद्यापन कसं करायचं आहे, तर बघा त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा स्वयंपाक केला तर अतिउत्तम, किंवा आपण साधे पुरी भाजी किंवा गोड गोड पदार्थ करायचा आहे आणि आपल्या लहान मुलांना बोलवायचं आहे. जर 9 मुलं बोलवायचे आहे तर 9 नाही झाले तर तुम्हाला 1-2 जरी भेटले तरी चालतं. जर तेही भेटले नाही तर एक जोडपं भेटलं तरी चालतं आणि जरी तेही नाही जमलं तर आपल्याला स्वामीच्या मठात जायचं आहे. तिथे धान्य किंवा तुम्ही काही प्रसाद वाटू शकता आणि तिथे नंतर गोरगरिबांना दान करा. त्या दिवशी तुम्ही उद्यापन झाल्यावर तुम्ही जे काही तुमच्या यथाशक्ती काय होईल तर तिथे मठात जाऊन तुम्ही धान्यही देऊ शकता. कारण त्याच्यानुसार धान्य दिल्याने काय होतं तर ते सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटप होतं. तर तुम्ही अशा पद्धतीने हे उद्यापन करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीचं हे व्रत आहे, तुम्ही कोणीही करू शकतं. आणि हे व्रत केल्याने खरंच खूप जणांना स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहेत, बरेच जणांचे आयुष्य बदलून गेलेले आहे. तर त्यामुळे संकल्पयुक्त हे जर व्रत केले तर तुमच्या नक्कीच आपल्या गुरुमाऊलीचा म्हणजे दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत राहील. कारण बघा स्वामी महाराज म्हणजे आपले मालक, चालक, पालक आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. तर त्याचे नामस्मरण नक्कीच करा. आणि हे व्रत केलं ज्यांनी कुणी केलं तर त्यांनी अनुभव नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या व्हिडिओ तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला याबद्दल काही प्रश्न पडले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तर याच्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.